जगातील 41 देशात आणि देशातील एक नंबर पत्रकारांसाठी काम करणारी संघटना व्हाॅईस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेचा फलक अनावरण सोहळा दिनांक 19 मे रोजी चाळीसगाव येथील गणेश मंगल कार्यालयाजवळ, हिरापूर रोड, चाळीसगाव येथे नुकताच संपन्न झाला. व्हाॅईस ऑफ मीडियाचे जळगाव जिल्हा अध्यक्ष मिलिंद टोके यांच्या हस्ते फीत कापून फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री मिलिंद ठोके यांच्यासह आलेले जिल्हा पदाधिकारी तसेच प्रमुख पाहुण्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा सचिव श्री पंकज पाटील, रावेर तालुका कार्याध्यक्ष श्री रवींद्र महाजन, जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्री दिलीप वैद्य आणि चाळीसगाव तेली समाजाचे पंच मंडळाचे सेक्रेटरी बापूराव पवार गुरुजी, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख भीमराव नाना खलाने, आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट राहुल जाधव, ज्येष्ठ पत्रकार नारायण जेठवानी, पत्रकार महेंद्र महाले, मराठा महासंघाचे जिल्हा संपर्क प्रमुख खुशाल बिडे, सामाजिक कार्यकर्ते खुशाल जाधव, पत्रकार रवींद्र कोष्टी, रणधीर जाधव, विनोद भोई, जितेंद्र चौधरी, कलीम सय्यद उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन व्हाॅईस ऑफ मीडियाचे चाळीसगाव तालुका अध्यक्ष कल्पेश महाले यांनी केले. यावेळी तालुका सचिवपदी पत्रकार सुनील पाटील, शहराध्यक्षपदी पत्रकार विजय गवळी यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन व्हाॅईस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष, सत्यकाम न्यूजचे उपसंपादक कल्पेश महाले यांनी केले. यावेळी जिल्हा अध्यक्ष मिलिंद टोके यांच्यासह सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी व्हाॅईस ऑफ मीडिया या संघटनेचा फलकाचं उद्घाटन या ठिकाणी झालं. नुसतं फलकाचं उद्घाटन झालं नाही, तर आज चाळीसगाव तालुक्यामध्ये या संघटनेची पहिली शाखा उघडली असं म्हणायला हरकत नाही. कारण की आपण जर बघितलं तर 41 देशामध्ये काम करणारी ही संघटना, मुळात ही संघटना काय काम करते हे या ठिकाणी आपल्याला या फलकावरून कळतं. तर संघटना ही पत्रकारांसाठी काम करते. पत्रकार हे सगळ्या अर्थ जे लोक मीडियाकर्मी आहेत, जे मीडियासाठी काम करतात, त्यांचा आवाज बुलंद करण्याचं काम व्हाॅईस ऑफ मीडिया संघटना करते, हे नावावरून आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. अशा या संघटनेची चाळीसगाव येथे पहिली शाखा आज उघडली गेली. पहिलं नामकरण फलक या ठिकाणी फलक उद्घाटन झाला. मी इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, व्हाॅईस ऑफ मीडियाच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांना, तालुका पदाधिकाऱ्यांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि आम आदमी पार्टी ही नेहमी तुमच्यासोबत कधी
खऱ्या अर्थानं व्हाॅईस ऑफ मीडिया ही महाराष्ट्रामधली 40वी संघटना आहे.
आणि नुसती संघटना नाही तर जो पत्रकार शोषित, वंचित, शेतकरी, कामगार, शेतमजूर या सर्वांचे न्याय देण्याचं काम करतो, एवढं नव्हे तर राजकारण्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम करतो. आणि ज्या वेळेला त्या पत्रकारावर अन्याय होतो त्या पत्रकाराला कोणाकडून न्याय मिळत नाही, त्यासाठी ही व्हाॅईस ऑफ मीडियाची संघटना माननीय संदीपजी काळे यांनी महाराष्ट्रामध्ये स्थापन केलेली आहे. सर्वसामान्य पत्रकारांना घर मिळावं, त्याच्या कुटुंबाला सहारा मिळावा, त्याला घर मिळावं स्वतःचं. कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही राजकारणातली काही समाजामधली मंडळी आहेत, आज पत्रकाराला अगदी तोडक्या मानधनावर काम करावं लागत आहे. तर स्वतःच्या मुलांची शिक्षणाची जबाबदारी असेल, कौटुंबिक जबाबदारी असेल, अशी कुठलीही जबाबदारी पत्रकारांकडे म्हणजे स्वतःचं घर दूर सारून सना तो हे काम करत असतो. आणि अशामध्ये संदीप काळेंनी ही संघटना स्थापन करून पत्रकारांना त्याच्या मुलांना शिक्षण मिळावं, त्याच्या घर व्यवस्थित चालावं यासाठी ही स्थापन केलेली आहे. आणि आपल्या सर्व राजकारणामध्ये जे सामाजिक काम, आता भाऊंनी सांगितलं की आम आदमी पार्टी आम्ही तुमच्या सोबत आहोत, तर आम्हाला खरंच राजकारण्यांची आणि आमच्यावर ज्या वेळेला अन्याय होतो त्यावेळेला तुमच्या सर्वांची गरज असते. मागील काळामध्ये बारामतीलाही मोठं आमचं एक अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये रूपरेषा आमच्या संघटनेची मोठी त्यावेळेला साहेबांनी दाखवली. आता गेल्या पुढच्या आठवड्यामध्ये 25 तारखेला एक आपल्या उत्तर महाराष्ट्राचं अधिवेशन आहे. त्या अधिवेशनामध्ये मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करेल की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही त्या ठिकाणी यावं आणि आपली उपलब्ध.
साप्ताहिक बसव भूमिकासह BB 24 साठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.